नमस्कार. सर्वांचं प्रथम सर्वांचं स्वागत. आवाज माणुसकीचा या चॅनलच्या माध्यमातून नेहमीप्रमाणेच आज एक जीवन प्रवास सर्वांच्या समोर घेऊन आले आहे. शांतीबन MentalHealthCare centre येथून नवनवीन मेंबर येत असतात आणि प्रत्येकाच्या आवड निवड, त्यांचं जीवन प्रवास, त्यांची कथा, त्यांचं मनोगत आणि त्यांचं स्ट्रगल तर या माध्यमातून आम्ही मांडत आहोत. प्रत्येकाचा जीवन प्रवास वेगवेगळा असतो, कोणाचा कष्टातून, कोणाचा आनंदातून. असाच एक जीवन प्रवास तुमच्या समोर आम्ही मांडणार आहोत. प्रथम केमकर काका, तुमचं या चॅनल मध्ये तुमचं प्रथम स्वागत. तर आज तुमचं जीवन प्रवास तुम्ही सांगितलं की मी खूप स्ट्रगल करून इथपर्यंत आलो आहोत. तर तुमचा जीवन प्रवास आम्हाला आणि प्रेक्षकांना ऐकायला नक्की आवडेल. तर आज आपण काकांचा पूर्ण जीवन प्रवास ऐकूयात आणि शक्य होईल तेवढी मदत सर्वांच्या सहाय्याने, त्यांना जी मदतीची गरज आहे, सपोर्टची गरज आहे, तर सर्वांच्या
माझं नाव विजय विनायकराव केमकर. जन्म 3/1/59 अकोला येथे झाला, अकोला विदर्भ. त्यानंतर वडील कामाला वाराणसीला होते आणि वाराणसी ते रामनगर म्हणून एक गाव आहे, ब्रिज ओलांडल्या, तिथे प्रोडक्शन इंजिनियर होते. त्यांची डेथ झाल्यावर ते पण तो काळ चांगला राजेशाही थाटात गेला. तिथले महाराजांच्या इथे दर रविवारी आम्ही जाऊन खेळायचो प्यायचो. मग वडील 68मध्ये वारले. त्याच्यानंतर अकोल्यात आलो. प्रायव्हेट सर्व्हिस असल्यामुळे त्यांना पेन्शन नाही. अकोल्यात आमचं घर होतं, त्या घरात राहायला आलो आणि तेव्हापासून ती सवय लागली. हिंदी मीडियममध्येच शिक्षण झालं. 7 किलोमीटर शाळेत सायकलीने जायचं लहानपणापासून. आणि इन the mean time घरची परिस्थिती लक्षात आलं. त्याच्यानंतर मग कुठे काम काय करता येईल, शिकता येईल. आता एक गृहस्थ भेटले, ते इलेक्ट्रिशियनचं काम करत होते. मग त्यांच्यासोबत अर्ध्या दिवस त्यांच्या शाळा सुटली की त्यांच्यासोबत राहून ते काम शिकलो.
इलेक्ट्रिशियन.
आणि त्याच्यानंतर मग <clears throat> 73ला मग वाहन चालवायला शिकलो आपण. तेव्हा वय 18 वर्ष झालं नव्हतं. त्याच्यानंतर मग एक गॅप पडली एज्युकेशनमध्ये, म्हणजे मॅट्रिकला माझी फॅकल्टी चेंज केली. हिंदी मीडियममधनं एकदम मराठी आणि ते कॉमर्समध्ये टाकलं. काहीच जमलं नाही, मग सोडून दिलं. त्याच्यानंतर मित्राचं एक मॅनेजर होता, मोटरसायकलचं शोरूम होतं, तिथे बसलो. तिथे बसल्या बसल्या मग RTOचे लोकांशी ओळखी झाल्या. त्याच्यानंतर ते काम परत सुरू झालं. मग मोटरसायकलचं लायसन, मग त्याच्यानंतर मग कारचं लायसन वगैरे असे गाड्या शिकत शिकत चालवत चालत. आणि शिकल्यामुळे प्लंबरचंही काम खूप शिकलो. कसं करायचं, कसं जॉईंट मारायचं, कसं टॅप बदलायचं, कोणाचं स्प्लेंडर बदलायचं, म्हणजे तेव्हा खालचा वॉल बदलायचा, त्याचं हळूहळू आणि ते सगळं फिडअप झालं. म्हणजे मेमरीमध्ये अजूनही ते आहे.
त्यानंतर तुमचं लग्न सोहळा किंवा बायकोसोबतची काही अनमोल क्षण, आनंदाचे क्षण कसे गेले? किती मुलं होती? मुलांचं तुम्ही एज्युकेशन कुठे केलं आणि कशा प्रकारे केलं? आणि त्यानंतर तुम्ही मुलांचं शिक्षण झाल्यानंतर रिटायरमेंट केव्हा घेतली? आणि अजूनही तुमची काम करण्याची जी इच्छा आहे ह्या एजमध्ये पण, तर ती कशी, म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारे काम करू शकता आणि काय मदत करू शकता हे आम्हाला नक्कीच सांगा.
90ला आईने सांगितलं हे काम बंद करा, तुला लग्न करावं लागेल. म्हटलं का? तर फॅमिलीमध्ये ना प्रत्येक वयस्कर म्हणजे आई वडील त्यांची अपेक्षा असते की त्यांना वंशज पाहिजे असतो आणि मला नातू पाहिजे. तर म्हटलं मी काय करू? म्हटलं मी नोकरी केली नाही, मला नको मुलगी कोण देईल? त्यामुळे ते सगळं सोडतो, तू लग्न कर फक्त, मला नातू पाहिजे. म्हणजे तुला काय पाहिजे काय नाही ते आम्ही देऊ. ते सगळं झालं. मग ते लग्न 91ला केलं, रजिस्टर मॅरेज. अनफॉर्च्युनेटली हां 92ला मुलगा झाला. मुलगा झाला तर आई खुश झाली. मग मुलासाठी टॉयज आणायला नेपाळला गेलो.
बापरे! पण जेव्हा तुमचं लग्न झालं तेव्हा तुम्ही सेटल होता का ते एकदा सांगा.
नाही, हां, सेटल म्हणजे घरात सगळं हे सगळं व्यवस्थित होतं. म्हणजे काही बाहेरून विकत घ्यायचं किंवा हे सामान पाहिजे ते पाहिजे, वेल सेटल होतं आमचं.
तेव्हाच तुम्ही लग्नाचं म्हणजे इन्कम सोर्स तुम्हाला होता का?
हा हा मध्येच फक्त एक मित्र होता, त्याच्या कॅन्टीनमधनं थोडंसं मिक्सर वगैरे विकत घेतलं आणि कॅन्टीनमध्ये सगळं चांगलं माल मिळतो. मग एक 92ला मुलगा झाला. नेपाळला जाऊन आल्यानंतर मग मुलाचं शिक्षण, मुलाला सांगितलं सायन्समध्ये शिकायचं, तिथे आमचे थोडेसे वाद झाले. बायको म्हणे त्याला कॉमर्स शिकवायचं. मग माझे संबंध सोडणार. म्हटलं तुला काय करायचं ते तू कर. तर कसा कसा तो BCom झाला. BCom झाल्यानंतर काही प्रायव्हेट हां
फायनली मुलाला कोणतं एज्युकेशन दिलं, म्हणजे सायन्स का कॉमर्स?
कॉमर्समध्येच आहे.
मुलं फायनली बायकोच्या साईडने निकाल लागला.
हां हां आणि म्हणजे माझी इच्छा होती माझ्या वडिलांसारखा हा इंजिनियर झाला, माझं तर एज्युकेशन गेलं, माझा मुलगा शिकला आणि आजोबांचं नाव पंजोबांचं नाव घेतलं तर चांगलं होईल. पण बायकोने तेव्हाच माझा मूड ऑफ करून टाकला. मग तेव्हापासून मग थोडंसं बुझिंगची सवय लागली.
बिनसलं थोडंसं.
मग ते प्रकार वाढत गेलं. मग असं करत करत अकोल्यात एक गोडबोले म्हणून होता, त्यांनी उघडलं होतं, तिथे काही दिवस होतो.
मग त्यावेळेस थोडंसं आमच्यात क्लॅशेस झाले. म्हटलं अशाने म्हटलं काही व्यसन सुटत नाही. म्हटलं सुटत मनाने सर.
त्याचप्रमाणे तुम्ही शांतीबन MentalHealthCare सेंटरमध्ये का आणि कशासाठी आलात आणि तुम्हाला इथे आवडतंय, नाही आवडत आहे? प्रत्येकाला घरी जाण्याची आशा असतात, अपेक्षा असतात की मी माझ्या फॅमिलीसोबत का नाही राहते. पण बऱ्याच वेळा आपल्याकडनंही काही गोष्टी चुकीच्या घडलेल्या असतात किंवा फॅमिलीला आपल्यामुळे कधीतरी त्रास झालेला असतो आणि डोक्यात आपल्या विरोधात किंवा आपल्याविषयी थोडासा एक राग असतो. त्यामुळे बऱ्याच वेळा आता जेव्हा मी ही संस्था चालवते तेव्हा बरेचसे वृद्ध असे असतात की स्वइच्छेने राहतात की माझ्यामुळे फॅमिलीला त्रास नको, त्यांच्या मुलाचं लग्न झालंय, मुलीचं लग्न झालंय, मुलीच्या घरी तर मला जायचं नाही जावयाच्या इथे, किंवा मुलगा जरी असला तो वेल सेटल आहे, एज्युकेशन करून दिलंय, माझी जबाबदारी संपली, आता तो त्याचं आयुष्य आणि तो आणि त्याची फॅमिली तो बघेल, त्यामुळे मला तिथे राहायचं नाही. असे काही वृद्ध स्वतःचा एक्सपिरियन्स सांगतात. तसंच तुमचाही मला नक्कीच ऐकायला आवडेल की तुम्ही
मग ते काय कॉन्स्टंट त्याच्यानंतर एज्युकेशनमध्ये गॅप पडल्यामुळे अननॅचरली घरची परिस्थिती पाहता काही ना काही पैसा कमवायला पाहिजे. मग ते RTOची ओळख झालीच म्हणून त्या लाईनला डायव्हर्ट झालो. तरी शिकणं सोडलं नाही. शिकणं काही कोणी काम काय करतो तर त्याच्याकडे लक्ष ठेवून त्याची नॅक घ्यायची त्याची, ते सगळं शिकत गेलो. आणि त्याच्यानंतर ड्रायव्हिंगचा इतका वास्ट एक्सपिरियन्स आहे. म्हणजे एकदा ड्रायव्हिंग सीटला बसलो तर 1200-1300 किलोमीटर आरामात चालवतो, म्हणजे गाडीची कंडिशन पाहून. आणि त्यावेळेस कसं आहे, 2-3च वाहनं होते, एक ॲम्बेसिडर, एक वॅट, बाकी नवीन गाड्या जीप आणि हे फक्त. त्याच्यामुळे ॲम्बेसिडर कम्फर्टेबल वाटायची, चांगला प्रवास व्हायचा, थकत नव्हता मनुष्य गाडी चालवताना. मग हळूहळू हळू मुलगा मग त्याचं BCom झाल्यानंतर मग इथे मुंबईला मामाकडे गेला शिकायला, म्हणजे सेल्समनचं ते शिकणं झालं. म्हटलं हे काय करतोय तू, एखादा जॉब बघ. म्हणून मग इकडे पुण्यात मावशीकडे आला. मावशीकडे आला तर तिचाही मुलगा एकाच वयाचे, तर तो मुलगा PNGमध्ये लागला. तर तिथे या हाच लग्न केलं. 2017ला लग्न झालं त्याचं. लग्न झाल्यानंतर मग तेव्हा आमच्या इथे म्हणजे कसं आहे की आजकाल बाई म्हणजे ज्या गृहिणी असतात त्यांना वरदहस्त नको असतो. त्याच्यामुळे आणि अनुभव जो आहे तिथे जिथे गेलो तिथे सगळं शिकत आलो, कुठे काय असतं कुठे काय नाही, कशामुळे आपल्याला त्रास होतो, काय जातं. आणि एकदा एका जागेवर पाय स्लिप होऊन पडलो, नाही दोनदा पडलो, तर त्याच्यामुळे कमरेला मार लागला. पण मला ट्रीटमेंट मिळालीच नाही तेव्हापासून.
तेव्हा काही ड्रिंक केली होती का?
ड्रिंक केली होती का तेव्हा?
नाही नाही नाही, कारण की तिथे आणून देत होते, पण ते मला काही पटत नव्हतं.
नाही ना? कुठे आणून होते? ज्या ठिकाणी ठेवलं होतं.
हां, जे त्या ठिकाणी होतं तिथे आणून देत होते.
म्हणजे अशा ठिकाणी तुम्ही स्वइच्छेने गेलं का फॅमिलीने ऍडमिट केलं?
हां, फॅमिली अधूनमधून यायची, म्हणजे मला काही स्नॅक्स किंवा बिस्किटं वगैरे काही आणून द्यायचे असले किंवा फ्रूट्स वगैरे ते आणून द्यायचे. अर्धा पाऊण तास थांबले की परत चालले जायचे.
याच्या आधी पण बऱ्याच ठिकाणी होतात राहण्यासाठी केअर सेंटरमध्ये. त्याचप्रमाणे तुम्ही आता बरेच दिवस शांतीबनमध्ये राहत आहात, तर आता वयोमानाप्रमाणे तुम्हाला बरेचसे त्रास आहेत, कंबर दुखणं, गुडघे दुखणं तुम्ही नेहमी कंप्लेंट करत असता आणि तुमचा शेवटपर्यंत जीवन प्रवास आम्हाला आणि प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
तसं कॉन्स्टंट सध्या इथेच एका सेंटरला होतो, काहीतरी 11 एक महिने होतो, पण सगळं टोटली स्टॉप होतं. काही न टोबॅको, न सिगरेट, न ड्रिंक, काहीच नाही. आणि तिथे मेडिकल हे मला ट्रीटमेंट नाही मिळाली. तिथेच मला जो प्रॉब्लेम आला तर तीच मेडिकल ट्रीटमेंट नाही मिळाली. डॉक्टरांचं म्हणणं आहे तुम्ही पेन किलर घेत राहा आणि ऑइंटमेंट लावत राहा. मग त्याच्यानंतर तिथनं निघालो, अकोल्याला गेलो, अकोल्याहून आलो. बायको म्हणे चला तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाते, मग ते इथे आणलं.
अकोल्याला काय होतं? अकोल्यामध्ये काय होतं?
अकोल्यामध्ये माझं लहानपण आहे, मित्रमंडळी सगळी अकोल्याचीच आहे. तर मित्राकडे गेलो होतो, त्यांनी बोलवलं होतं ये म्हणून, त्याच्या इथे राहिलो. मग माझं लायसन रिन्यू करायचं होतं म्हणून परत इथे आलो.
कोणतं लायसन?
हां,
लायसन कोणतं?
मोटरसायकलचं म्हणजे माझ्या बाकीचे सगळे आहेत 4 5 म्हणजे
हे तुम्ही करिअर कशात केलं? म्हणजे मेन फोकस काय केलं? इन्कम सोर्सच्या दृष्टीने कोणतं काम केलं?
इन्कम सोर्समध्ये म्हणजे जितकं हे वायरिंगचं वगैरे काम होतं, तर कोणाला मदत लागली, कोणाला करून पाहिजे असेल तर इन्स्टंट स्पॅनर जितके होते त्याच्यात आपल्याला ॲडजस्टमेंट करून काही करता आलं तर ते करायचं. आणि मग त्याच्यानंतर मग हळूहळू बरेचसे प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागले. त्याच्यानंतर इथे आलो. इथे वातावरण चांगलं आहे आणि इथं जेवणही व्यवस्थित आहे. बाकी मला म्हणजे असं वाटलं की बा चांगल्या ठिकाणी आलो आणि म्हणजे रिकामा असा बसलो नाही कधी.
मग आता तुम्हाला इथे सेंटरमध्ये राहत असताना काय करायची इच्छा आहे? बाहेर पण काम केलं पाहिजे, शोधलं पाहिजे असं वाटतंय का?
काम म्हणजे आता हा जो प्रॉब्लेम आहे हा जर एक्झॅक्टली कशामुळे आहे, काय झालं आहे हे कळलं. म्हणजे कसं आहे, एका जागी बसून जर मनुष्य राहिला तर त्याचे जे हालचाल बंद होते, मसल्स म्हणजे जाम होतात. मग त्याच्यापेक्षा काही काम केलं तर तितकं आपल्यालाही बरं वाटेल आणि कोणाचं कामही होईल. म्हणजे याच दृष्टिकोनातून सगळं काम करतो.
बरोबर.
म्हणजे एखादं ऑफिसचं काम, कारण की अकोल्याचा बायको कामावाला असायची, तर तिचं हे होतं मातृसेवा संघ, ते लायसन वगैरे रिन्यू करायचे, तर ती 2-3 चकरा मारून आली, तिच्याच्याने काही झालं नाही. मग मला पाठवलं. आपली बोलण्याची पद्धत, आपलं वागणं काय, की समोरचा इम्प्रेशन काम इमिजिएट होऊन जातं. असं काम भरपूर केलेलं आहे. आणि मग म्हणजे असं मोबदला म्हणून नाही, पण मनापासून कामं करतो. पण आता आता अशी परिस्थिती, आता काही ना काही आपल्याला कमवायला मिळालं तर कमीत कमी आपला नातू तरी नाव घेईल.
संतोष करायचा. बरोबर.
पुस्तकं आहे ॲटोमोबाईल इंजिनियरचे वगैरे, त्याला परत त्या लाईनीत आणायचं की पंजोबाचं नाव चांगला करेल. मग त्याला हे मुलगा जर फायनान्शियल थोडा वीक असेल तर आपण जे कमवलं ते त्याच्या एज्युकेशनला लावायचं. मध्ये तर आमच्या सुनेलाही म्हटलं होतं, तू फर्स्ट इयर झाली, सेकंड इयर केलं, म्हटलं फायनली करून टाक. नाही केलं, आता काय जबरदस्ती तर नाही करू शकत.
बरोबर.
म्हटलं जसं त्यावेळेस आता हां आपले पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे सांगितलं बेटी पढाओ, मग मग आपल्याला मुलगी नाही आहे आणि जसं मला एक्सपिरियन्स होता डिवायडेशन, माझ्या मोठ्या आमचं घर ब्रिटिशकालीन होतं, ते घर तोडावं लागलं. मग तेव्हापासून मी पण ठरवलं की एकच इश्यू असं पाहिजे की आपल्या मुलाला आपल्यासारखा त्रास नको व्हायला. मग बाकी म्हणजे बाकी तर आता इथे आहेत, इथे व्यवस्थित आहे सगळं. फक्त अजूनही काम मिळालं, करायला का मिळालं तर चांगलं राहील.
करायची तयारी आहे. नेहमीप्रमाणेच आजही बाबांनी त्यांची जीवनकथा ऐकवली आणि आपल्या छोट्याशा चुकीतून बऱ्याच वेळा आपल्याला फॅमिलीपासून दूर राहावं लागतं. तसंच त्यांनी एक्सेप्ट केलं की ठीक आहे, कधी ना कधी कळत नकळत चुका होतात आणि आपल्या फॅमिलीला त्या मान्य नसतात. पण आज ह्या एजमध्ये सुद्धा सेंटरमध्ये राहूनही त्यांना काम करण्याची इच्छा आहे. बऱ्याच वेळा ते सांगताना सांगतात, मला प्लंबिंगचं काम द्या, इलेक्ट्रिशियनचं काम द्या, कोणतंही काम करायला मी तयार आहे, कारण जेणेकरून मी एका रूममध्ये एका ठिकाणी खूप वेळ नाही बसू शकत, मला काही ना काही ॲक्टिव्हिटी पाहिजे. आणि आम्ही नक्कीच त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि तुम्ही करा, तुम्ही आमच्या Shantiban care centre, mental health care सेंटरला व्हिजिट करा. आणि अशाच केमकर काकांसारखे खूप सारे गृहस्थ इथे आहेत, ॲक्टिव्ह आहेत, हुशार आहेत, आपल्यापेक्षाही अगदी प्रत्येक ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे काम करणारे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत आणि त्यांना सर्वांची मदतीची गरज आहे. तर तुम्हीही आमच्या शांतीबन केअर सेंटरला व्हिजिट करा, भेट द्या आणि मदतीचा हात पुढे करा. धन्यवाद.